नमस्कार मित्रांनो, मी जितेंद्र जयंत घाणेकर तुमचं स्वागत करतो मनातलं पानावर या आपल्या यूट्यूब चॅनलवर. काही ओळी माझ्यासोबत या कार्यक्रमाचा आजचा नवीन भाग. आज मी माझीच एक जुनी कविता घेऊन आलो आहे. कवितेचं शीर्षक आहे आस्था. तर मग चला सुरू करूया काही ओळी माझ्यासोबत. कविता आस्था. आस्था. कुणी म्हणे देव देवाऱ्यात नाही, कुणी म्हणे देव देवाऱ्यात नाही, कुणासाठी म्हणे वेळ देवासाठी नाही. देव खरंच का माझ्या हृदयात नाही, देव खरंच का माझ्या हृदयात नाही, देव हरवलेल्या त्या माणुसकीत नाही, देव हरवलेल्या त्या माणुसकीत नाही. कुणी म्हणे देव ह्या सणवारात नाही, कुणी म्हणे देव ह्या सणवारात नाही, कुणासाठी म्हणे तो त्या रस्त्यातल्या मंडपात नाही. देव खरंच का माझ्या भक्तीत नाही, देव खरंच का माझ्या भक्तीत नाही, देव पाजलेल्या त्या दुधातही नाही, देव पाजलेल्या त्या दुधातही नाही. कोणी म्हणे देव मातीतल्या मूर्तीत नाही, कोणी म्हणे देव मातीतल्या मूर्तीत नाही, कुणासाठी म्हणे तो अस्तित्वातच नाही, कुणासाठी म्हणे तो अस्तित्वातच नाही. देव खरंच का माझ्या अभंगात नाही, देव खरंच का माझ्या अभंगात नाही, देव पोसणाऱ्या त्या शेतकऱ्यातही नाही, देव पोसणाऱ्या त्या शेतकऱ्यातही नाही. कुणी म्हणे देव तंत्रा मंत्रात नाही, कुणी म्हणे देव तंत्रा मंत्रात नाही, कुणासाठी म्हणे अशी काही श्रद्धाच नाही. देव खरंच का माझ्या आस्थेत नाही, देव खरंच का माझ्या आस्थेत नाही, का कुणी या सृष्टीला घडवणारा नाही, का कुणी या सृष्टीला घडवणारा नाही. कविता आस्था. कविता आवडली तर नक्की कवितेला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी पुन्हा भेटेन पुढच्या भागात पुढच्या आठवड्यामध्ये. धन्यवाद.